हं.
नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, Krushi corner बोला.
सर, आपल्याला आपल्या चॅनलवरती एक नवीन प्रयोग आपण तयार करत आहोत की शेतकऱ्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे की त्या करून शेतकऱ्याला दुपारच्या वेळेस जे विश्रांती करतात शेतकरी आणि दुपारून काही वातावरणात चेंज होते का काय असा अंदाज देण्यासाठी आपल्याला डेली दुपारी दीड वाजेच्या सुमारास.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ऐका ना.
हां.
हो हो, मला तुम्ही याच्या याची कल्पना तुम्ही आठ दिवस अगोदर दिली होती की परतीचा पावसाळा खूप पाऊस भयंकर असतो आणि चार पाचच्या पिरियडला जेव्हा ते आभाळ निघते, बरोबर आहे ना?
हो. हं, हं,
हां, आठ दिवसापूर्वी तुम्ही मला पूर्वकल्पना दिलीच होती. तर त्याचं काय करणार आहे आपण की शेतकऱ्यांना तुम्ही जेव्हा दहा वाजता सकाळच्या किंवा नऊ वाजता फोन कराल त्यावेळेस ती रेकॉर्डिंग देऊ आपण.
हं, हं, हं.
दुपारी तुम्ही एक दीड वाजता त्याचा व्हिडिओ तयार करून पाठवत चला तुमच्या चॅनलवरती.
हो.
आणि त्याचा जेव्हा ते काय शेतकरी जेव्हा जेवतात दुपारच्या वेळेला आराम करतात त्यावेळेस तो व्हिडिओ ते पाहतील.
हो.
पाहिल्या क्षणी त्यांना चार पाच वाजता पाऊस येणार आहे की साडेतीन वाजता येणार आहे, कारण की सोयाबीन काढता वेळेस मजूर असतं, काही ठिकाणी विजांचा धोका असतो, काही ठिकाणी हा पाऊस अवकाळी असल्यामुळे महापुराचा धोका असतो.
हो. हं, हं. हं, हं.
यांना याची पूर्वकल्पना अगोदरच मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं Krushi corner तुमच्या ह्या चॅनलवरती आपण तालुक्यात जर विचारले शेतकऱ्यांनी कोणत्या तालुक्यामध्ये किती सोंगण्या चालू आहेत कामाच्या, तर त्या तालुक्याचा सुद्धा तुमच्या रेकॉर्डिंग मार्फत आपण अंदाज देऊयात.
हं, हं. हं. हां.
काही काळजी करू नका.
हो. आणि तसेच डेली आपलं दिवसाचा एक अंदाजसाठी आपण एक संध्याकाळी एक व्हिडिओ ऑडिओ देण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां, कसं शेतकऱ्यांना.
दुपारात सतर्कचा मेसेज देऊ, देऊ पाच सहा घंटेचा सतर्कतेचा मेसेज देऊ आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही ऑडिओ घेताल तर दोन दिवसात काय होणार आहे त्याची पण माहिती देत जाऊ.
हो. हो. आणि शेतकऱ्याला माझ्यातर्फे म्हणजे कृषी कॉर्नरतर्फे एक संदेश आहे की सर्वजण आपले व्हिडिओ एक लाख दोन लाख शेतकऱ्यापर्यंत पोहोचतोय, पण शेतकरी काय करतात, शेतकरी राहिलेले शेतकरी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, कारण हे फ्री असल्यामुळे त्याला त्याला मी विनंती करतो माझ्या चॅनलकडून आणि हे सगळं शेतकऱ्यांना शेअर करत चला जा म्हणून सांगतो.
नक्की. हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे.
चालेल ना, काय करतील ते. आणि विषय म्हणजे त्यांना हे पण सांगतो माझ्यामार्फत की आपला एक तोडकर हवामान अंदाज चॅनल आहे.
हो. हो.
आता खरं तर हे प्रमोशनचं मी सांगत नाही आहे, पण जेव्हा आपण लाईव्ह होतो तेव्हा लाईव्ह दिवसभराचा आढावा आणि पुढच्या आठवड्याभर काय घडणार आहे याची देखील माहिती संध्याकाळच्या आठ वाजता लाईव्हमध्ये असते.
हो. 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 हो.
आणि विशेष करून आता पुढची जी कंडिशन जर सांगायचं झालं तर आजची जी कंडिशन आहे अठ्ठावीस तारखेची, तुम्ही बघितलं दिवसभर उघाड कुठे बुर बारीक बुरबुर ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते.
हं, हं. हो.
तर काही ठिकाणी पाऊस बिलकुल थांबलेला आहे, तो म्हणजे नागपूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल आणि इकडे भंडारा, म्हणजे पूर्व विदर्भात सगळ्या ठिकाणी तो थांबलेला आहे.
हो. हो.
फक्त जालन्यामध्ये कुठे हलके मलके सुटके येतात आणि नाशिकमध्ये काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी फुगाऱ्यामागे फुगार येतात, अशी कंडिशन आपण पाहतोय. आता हे जे गुजरातचं जे चक्रीवादळ होतं ते आता थांबलेलं आहे आणि त्याचा पावसामध्ये रूपांतर होऊन ते पूर्णपणे कराची पाकिस्तानकडे जाऊन विझलेलं समजा आहे.
हं. हो. हो.
तर राजकोट वगैरे भागात त्याची झड चालू आहे सध्या सध्याच्या कंडिशनला. तर आता महाराष्ट्राचं चित्र जर पाहायला गेलं Krushi corner रवींद्र सर, तर मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये उद्या जी एकोणतीस तारीख आहे ते कोकण किनारपट्टीमध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस काही मोजक्या भागांना होईल आणि उर्वरित ठिकाणी पाऊस हा नुसता झडीसारखा बारीक राहू शकतो.
हो. हां, बोला बोला. हं.
हो.
आता धुळे, नंदुरबार, शहादा परिसरातली कंडिशन जर पाहायला गेली, सकाळच्या वेळेला बारीक फुगारे किंवा गोंगारण येईल, पण आता इथेही त्यांना मोकळीक मिळणार आहे.
हं.
ढगाळलेलं वातावरण नक्कीच राहील, पण याच्यामध्ये जास्त काही पाऊस नाही.
हं.
कामे मुगाची असतील तर कुठल्याही प्रकारचे कामे असतील तर शेतकऱ्यांनी बिनधास्त करायचे आहेत.
हो.
आता उद्याचं वातावरण जे आहे तीस सॉरी तीस एकोणतीसचं, तर ही जी कंडिशन आपण आता सांगायला सुरुवात करतोय ती कंडिशन उद्याच्या डेटला ढगाळ वातावरण, बारीक फुगारे या पलीकडे मोठी जाणार नाहीये.
हं. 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 हं.
त्यामध्ये नगर जिल्हा आहे, बीड आहे, सांगली, सोलापूर आहे, पुणे पण आहे.
हं. हो. हं.
त्यानंतर नांदेडला विश्रांती आहेच, परत पूर्व विदर्भाला पण विश्रांती आहे. पण नाशिकच्या सॉरी नागपूरच्या आणि गोंदियाच्या काही भागांना रात्रीच्या वेळेला झडीसारखा बारीक पाऊस हे पंचवीस ते वीस टक्के भागांना राहील, नाहीतर विश्रांती यांना आहेच.
हं. हं.
आता नेहमीच तुम्हाला सांगितलं तुमच्या चॅनलवरती मी की तीस तारखेपासून वातावरण बिघडणार आहे.
हो.
त्याची सुरुवात ही नागपूर, चंद्रपूर या भागापासून होते, नांदेड पण होते, सोलापूर, बीडमध्ये काही ठिकाणी आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही ठिकाणी, त्याचबरोबर धुळ्याच्या किंवा जळगावच्या भागात देखील काही ठिकाणी हा पाऊस सुरू होतोय.
हं. हो. हो.
पहिल्याच दिवशी जसं तुम्हाला मी पहिलेही सांगितलं, तुम्ही नेहमी रेकॉर्डिंग घेत असतात, तर तीस पस्तीस टक्के एवढीच व्याप्ती आहे, सर्वदूर हा पाऊस नाही.
हो.
दिसायला वातावरण सर्वदूर राहील, तीस पस्तीस टक्के व्याप्ती आहे.
हं.
एकतीस तारखेला हा पाऊस पुन्हा पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के भाग घेण्याची व्याप्ती करत एक दोन तीन तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा सर्वदूर पावसाची शक्यता आहे.
हं. हो.
यामध्ये काही भागांना कमी तर काही भागांना जास्त अशी कंडिशन आहे.
हं.
गरमीची लेवल याच्यामध्ये जास्त काही नाही, त्यामुळे पावसाचा जोर देखील कमीच राहणार आहे, काही ठिकाणी जास्तही राहील. पण आता पहिल्यासारखा जो पाऊस धोधो बरसला त्याच्या एवढी तीव्रता ही मोजके भाग वगळता सर्वदूर नाही आहे.
हं. हं.
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा, रवींद्र सर तुम्ही मागे मला प्रत्येक वेळेस हाच प्रश्न विचारताय, कुठला माजलगावचा एक प्रश्न सारखा उल्लेख करताय आणि येलदरीच्या धरणाच्या बाबतीत देखील विचारताय.
हो. येलदरी. हो.
हां, हे दोन चार डॅम आणि अजून भरपूर डॅमच्या बाबतीत विचारताय, पण यांनी चिंता करायची नाही आहे.
हं.
जायकवाडी बरोबरच तुमचं देखील समाधानकारक तुमच्या धरणामध्ये पाण्याची आवक वाढणार आहे.
हं.
माजलगाव डॅम हा वीस तारखे वीस तारखेपर्यंत यांना जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्यावरती जाईल.
हं. हं.
जायकवाडीच्या मात्र धरणाचे दरवाजे उघडायची वेळ वीस तारखेपर्यंत येणार आहे.
हो.
आणि बाकीचे येलदरी धरण आहे, येलदरी धरणामध्ये आवक सध्या कमी आहे आणि येलदरी धरण हे सगळ्यात मोठं धरण आहे या बाबतीत विदर्भामध्ये म्हटलं तर.
हं. हं. हो. हो.
तर येलदरी धरण भरायला वेळ लागतोय, पण येलदरी धरण खूप मोठं असल्यामुळे यांना जवळपास सप्टेंबर शेवटपर्यंत का होईना या धरणाचे चांगल्या पद्धतीनं पाण्याच्या वाढ देखील होणार आहे.
हो. हं. हो. ठीक आहे, चालतं सर.
नक्कीच,
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.